नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुंडेंच्या हकालपट्टीनंतर आता पुढं काय? सुरेश धसांच्या सूचक वक्तव्यानं खळबळ. गेल्या 2.5 महिन्यापासून संतोष देशमुख हत्याप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी भाजप आष्टीचे आमदार सुरेश धसांकडून सातत्यानं केली जात होती. मात्र अखेर आज मुंडेंचा राजीनामा झालाय. तर गेल्या 2 दिवसांपासून देशमुखांच्या क्रूर हत्येचे विदारक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या संदर्भात सुरेश धस यांनी TV9 मराठीला आपली प्रतिक्रिया दिली आहे. धस म्हणाले, मी सभागृहात 16 डिसेंबर रोजीच लक्षात आणून दिलं, पण बरेच लोक म्हणाले सुरेश धस तू अतिरंजित बोलतो, असं नसेल झालं, पण चार्जशीट दाखल झाल्यावर सर्व बाहेर आलं. राज्यात संताप उसळला. मस्साजोग गावच्या लोकांची आणि त्या कुटुंबियांची मेंटॅलिटी कशी झाली आहे ते पहा. त्यामुळे राजीनामा होणं हे महत्त्वाचं आहे, असं धस म्हणाले. सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा अधिकार SITकडे आहे. माझ्या आरोपाचं खंडन केलं नाही. सातपुडा बंगल्यावर 19 ऑक्टोबरला खंडणी फायनल होण्यासाठी बैठक झाली होती, हे मी काल बोललो होतो, आजही बोलतो, यानंतर बोलत नाही. SITनं चौकशी थांबली असं म्हटलं नाही, चौकशी सुरू आहे. बऱ्याच जणांचे कॉल तपासायचे आहेत. घटना घडल्यानंतर आणि आधी काही लोक आहेत, काही अधिकाऱ्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. सुदर्शन घुलेला डेंजर बनवणारे काही लोक आहेत, त्यांची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
हे अजित दादा जे म्हणतायत त्यांना मी क्रॉस कसा करू? मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. कोणत्या काह्याने दिला पण दिला, राजीनामा झाला यात आम्ही समाधानी आहोत. या केसमध्ये आता कोणाचा दबाव बिबाव येणार नाही, बिलकुल दबाव येणार नाही, काय नाही काय नाही, एकदम मोकळे. आणि चार्जशीट अजून सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल व्हायचंय, त्याच्यात ज्यांच्या ज्यांच्या कोणाचा इन्व्हॉल्वमेंट असेल ते सुद्धा सह आरोपी होतील, काही वेगळ्या मोका लागल, त्याच्यामुळे आम्ही याच्या बाबतीमध्ये समाधानी आहोत. नाही, SITनं कुठं म्हणलंय चौकशी सगळे थांबली म्हणून? चौकशी अजून आहे, बरंचसं काही अजून मोजायचं आहे, बऱ्याच जणांना अजून तपासायचं आहे, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग तपासायचे आहेत. ही घटना घडल्याच्या नंतर, घटना घडायच्या आधी काही लोक आहेत, काही अधिकाऱ्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे याच्यामध्ये, महाजन, तो राजेश पाटील या अधिकाऱ्यांचे इन्व्हॉल्वमेंट आहे आणि बाकीचे सुद्धा बरेच आहेत, वायभासे, अंजुन त्यांचे सर्व सहकारी. हे सुदर्शन घुलेला डेंजर बनवणारा कोण होता तर तो हाच आहे, वायभाषेचा आहे. त्याच्यामुळं हे सगळ्यांचं चौकशी व्हावी अशा प्रकारची आमची विनंती राहील.